Round on पलीकडे जरा तिकडून. ए दमन, इकडं राऊंड मारून पुढं डम्पिंग कर, राऊंड मारून कर. हा इकडे तोंड कर ना बाहेर. Indian Agro two wheeler motorcycle bike trolley reverse forward and hydraulic dumping, एक टन लोड क्षमता घेऊन चालते. हा कर सर, डम्पिंग करा. Indian Agro Industries Chakan Pune Santoshnagar Bham या ठिकाणी. तर रिव्हर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक डम्पिंगची बाईक ट्रॉली ही एक टन लोड क्षमता घेऊन चालते. पाच बाय चार फुटाची साईज आहे. शंभर सी सीच्या वरती कुठल्याही बाईक असेल तर त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवून देतो. तर अधिक माहितीसाठी आपल्या नंबरला संपर्क साधा. खाली पाटे डिफरन्शियल गिअरबॉक्स आहे, डबल शॉक अब्झर आहेत, पाठीमागचं फळकं ओपन करता येतं. तुमच्या गरजेनुसार तुम्हाला आकर्षक डिझाईनमध्ये बनवून मिळेल. वर तर छत पाहिजे असेल तर छत वगैरे. तर अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा. प्रत्यक्ष डेमोसाठी या नंबरला भेट द्या.
तिकडे जरी लावलं तरी पण ओढत दोन टन ओढत.
तर ऑनलाईन बुकिंग जर करायचं असेल तर हा नंबर आहे, या नंबरला संपर्क केल्यास संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळू शकता. शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस nine six double nine one double zero double two five. तर हा आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे. या क्रमांकाला संपर्क साधल्यास याची संपूर्ण माहिती तुम्हाला घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळेल. फॅब्रिकेटेड बॉडी अतिशय मजबूत हेवी क्वालिटीची आहे. प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries Santoshnagar Bham चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर आपली कंपनी पुणे नाशिक हायवेवरती. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचे असल्यास आम्हाला संपर्क साधा. तर रिव्हर्स फॉरवर्ड असं एक मॉडेल आहे आणि रिव्हर्स फॉरवर्ड हायड्रोलिक डम्पिंग असं एक मॉडेल आहे. समोर आपण डबल शॉक ऑब्झर दिल्यामुळे लोड क्षमता आणि सस्पेन्शन क्षमता अतिशय चांगली आहे.
तुम्ही लोड वगैरे भरल्यानंतर पुढून उचलायची किंवा पलटी होण्याची वगैरे कोणताही धोका याच्यामध्ये नाही आहे. अतिशय लोड बॅलन्स एकदम अचूक पद्धतीने केलेला आपण टेक्निकली. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि झिरो मेंटेनन्स आहे. पाठीमागं तुम्हाला कुठल्याही प्रकारचा मेंटेनन्स त्याच्यामध्ये नाही आहे. तुम्हाला फक्त गाडीची रेग्युलर सर्व्हिसिंग तेवढी करावी लागेल. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायची असल्यास आम्हाला आमचा जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधा. तर हा व्हॉट्सअप क्रमांक आहे.
दीड टन, दीड दोन टन, ते दीड दोन टन मारा.
या क्रमांकाला संपर्क जरी साधला तरी तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळेल. तर खाली आपण पाटे वापरल्यामुळं लोड क्षमता चांगली आहे, सस्पेन्शन चांगलं आहे, रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आहे, differential P T O power converted shaft आहे. तर सर्व गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये मिळत आहेत. तर तुमची कोणतीही बाईक असू द्या, कोणत्याही कंपनीची असू द्या, फक्त तुमची वर्किंग कंडिशनमध्ये पाहिजे तर त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवून देतोय. तुम्हाला वडापाव स्टॉल, चायनीज स्टॉल, आईस्क्रीमचा गाडा, पाणीपुरीचा गाडा किंवा फळं विकण्यासाठी गाडा, कोणत्याही प्रकारचं जर तुम्हाला याच्यामध्ये डिझाईन पाहिजे असेल तर ते देखील आपण याच्यामध्ये तुम्हाला बनवून देतोय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास आम्हाला संपर्क साधा. धन्यवाद. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा दाखवतोय, nine six double nine one double zero double two five. तर या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळणार आहे. शेणखत वगैरे शेतात नेऊन डंप करायचं असेल किंवा शेतकऱ्यांना शेतातून चारा आणायचा असेल, खतं बी बियाणं शेतात न्यायचं असेल, मजूर न्यायचे आणायचे असतील तर सर्व कामांसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. फळबाग उत्पादक शेतकरी असतील, पालेभाज्या उत्पादक शेतकरी असतील, त्यांना आपला माल वगैरे शेतातून बाहेर काढायचा असेल, मार्केटला न्यायचा असेल, सर्व कामांसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर फॅब्रिकेटेड बॉडी ही अतिशय हेवी आणि मजबूत आहे, लोड बॅलन्सिंग प्रॉपर आहे, त्यामुळे ॲक्सिडेंटचा कुठलाच धोका नाही आहे किंवा समोरून उचलण्याचा देखील कोणताही धोका तुम्ही याच्यामध्ये नाही आहे. एक टन पूर्णपणे लोड त्याच्यामध्ये टाकू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या. Indian Agro Industries, Chakan, Pune, Santoshnagar, Bham या ठिकाणी. अल्टरनेटिव्ह नंबर्स आहेत तुम्हाला.
तर वेगवेगळ्या भागातून शेतकरी या ठिकाणी येतात, लाईव्ह डेमो पाहतात. तुम्ही देखील या डेमो चालवून पहा, म्हणजे तुम्हाला समजेल. आणि आठ दहा पंधरा माणसं जरी याच्यामध्ये उभा राहिले तरी तेवढा लोड घेण्याची क्षमता देखील याच्यामध्ये आहे. एक टनापर्यंत तुम्ही कितीही लोड त्या बाईक ट्रॉलीमध्ये देऊ शकता. तर अधिक माहितीसाठी आम्हाला या नंबरला संपर्क साधा, nine six double nine one double zero double two five. Indian Agro म्हणजेच आपल्या शेतकरी बांधवांच्या मनातील ज्या काही तुमच्या शंका असतील तर त्या शंकेचं उत्तर म्हणजे तुमच्या मनातील कल्पना आपण सत्यात उतरवतो आणि ही बाईक ट्रॉली बनवून तुम्हाला देतोय. तर अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा. धन्यवाद.